Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
डोळे हेच खरे आयुष्याचे सौंदर्य आहेत. मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे मोतीबिंदू, ग्लाकोमा, रेटिनाचे विकार वाढले असून योग्य वेळी तज्ज्ञांकडून उपचार होणे आवश्यक आहे. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी उभारलेले एक आधुनिक केंद्र लाखो रुग्णांसाठी उपयुक्त ठरेल, अशी भावना उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली. माणिकबाग, सिंहगड रोड येथे उभारलेले दहा हजार चौरस फुटांचे हे सुसज्ज रुग्णालय पुणे तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील रुग्णांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. ए I based निदान, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रेटिना, कॉर्निया व लेझर सेवा अशा सर्व सुविधा येथे एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अजितदादा म्हणाले, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. डोळ्यांचे आजार दुर्लक्षल्यास गंभीर समस्या निर्माण होतात. डॉक्टर दुधभाते यांचे कार्य समाजाभिमुख असून गरीब व सर्वसामान्यांना आधुनिक उपचार परवडणाऱ्या दरात मिळणे ही गोष्ट आहे. उद्घाटन प्रसंगी आमदार भीमराव तापकीर, बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, माजी आमदार कुमार गोसावी, काकासाहेब चव्हाण, दिगंबर दुर्गाडे, माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, विकास दांगड, प्रशांत जगताप, सारंग नवले आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी सांगितले, ग्रामीण भागातील रुग्णांना तज्ज्ञ सेवा मिळत नाही. या पार्श्वभूमीवर अत्याधुनिक उपकरणे व प्रशिक्षित डॉक्टरांच्या साहाय्याने हे केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाची सेवा परवडेल अशा दरात देईल. मान्यवरांनी या कार्याचे कौतुक करत हे केंद्र केवळ उपचार न राहता मानवतेची सेवा करणारे ठिकाण बनेल, असा विश्वास व्यक्त केला.
त्यांच्या नेत्र चिकित्सा अनेक चांगल्या पद्धतीच्या आहेत. अनेक गरीब व गरजू लोकांना त्यांची मदत होत असते. छोट्या हॉस्पिटलपासून आज अतिशय मोठं असं हे हॉस्पिटल केलेलं आहे. त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला चांगल्या सु सुखसोयी मिळणार आहेत. त्यामुळं अनिलजी दुधभाते हे आमचे मित्रच आहेत, परंतु यांनी हे जे आधुनिक हॉस्पिटल काढलं त्याला सिंहगड रोड परिसर, हिंगणे खुर्द, आनंदनगर परिसर या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळं मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेल्या आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत चौदा वर्ष ही सेवा दिलेली आहे, तर याच्यापुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये चार ते पाच डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, थ्री सिक्स्टी डिग्री आम्ही आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचा, सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटेरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे.
जे नवीन तंत्रज्ञान आहे आपल्याकडे.
जे नवीन तंत्रज्ञान आहे ते Contoura vision LASIK. Contoura vision LASIK म्हणजे काय की आपला जो काही चष्म्याचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः चाळीस वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो तो मायनस नंबर हा कंटोरा विजन लॅसिकच्या वापरामुळे हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन आयसीएल आणि आयपीसीएल अशा सर्जरी आहेत जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कंटोरा विजन लॅसिक मध्ये जाणार नाही तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं पन्नास वय आहे किंवा पंचावन्न वय आहे त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इडॉफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं लांबचं मधला, म्हणजे पंचावन्नाव्या साठाव्या वर्षी सत्तराव्या वर्षी तुमची नजर ही पंधरा वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं लांबचं मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
तर आपले दर काय असतील, म्हणजे सर्वसामान्य?
साधारणतः आता माझे जे अगोदरचे जे दर होते, आपली मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जी आहे ती कमीत कमी दहा हजारापासून स्टार्ट आहे. दहा हजारापासून ते जशी जशी लेन्स आपण डोळ्यामध्ये टाकू, लेन्सच्या क्वालिटीज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वापरलेल्या असतात. मोनोफोकल लेन्सेस असतात, मल्टीफोकल लेन्सेस असतात, ट्रायफोकल लेन्सेस असतात, तर त्याचं जे काही प्राइस आहे ते व्हॅरिएशन होतं, पण कमीत कमी दहा हजारामध्ये आपण सर्जरी इथे करतो. आणि आता आपण जे जुनं जे हॉस्पिटल आहे ते आपण कार्यान्वित ठेवणार आहे. त्या ठिकाणी ना नफा ना तोटा बेसिसवरती फक्त पाच हजारावरती आपण कॅटरॅक्ट सर्जरीचं ऑपरेशन आपण करणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.